नमस्कार मी मंदार जोशी तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत रसिको येत्या दोन डिसेंबरपासून स्टार प्रवाह वाहिनीवर अतिशय महत्त्वाची मालिका सुरू होती आहे आणि ती तुम्हाला तुम्ही त्याचे प्रोमो बघतच असाल आई आणि बाबा रिटायर होत आहेत आणि त्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका साकारते आहे ते, ते पालवी कदम तुझं स्वागत तारांगणमध्ये फार महत्त्वाची मालिका आहे आपल्या घराघरातला विषय आहे तू किती आहेस या मालिकेबद्दल खूपच एक्सायटेड आहे मी मला असं वाटतं की माझ्या अभिनय क्षेत्रातला हा खूप मोठा पल्ला आहे आणि खूप मोठी जबाबदारी आहे त्यामुळे दडपण आहे पण तितकीच एक्साइटमेंट आहे या सगळ्यात छान टीमबरोबर काम करण्याची तर लोकांना जेव्हा मी दिसेन तेव्हा त्यांची काय रिॲक्शन आहे हे बघण्यासाठीसुद्धा मी खूप उत्सुक आहे तुझी भूमिका काय साधारण माझी भूमिका स्वीटी नावाची भूमिका आहे स्वीटी चौधरी आणि ही नॉन महाराष्ट्रीयन मुलगी आहे जी ह्या मराठी फॅमिलीमध्ये एक स्वतःची त्यांच्या सगळ्यांच्या मनात छोटीशी चो, जागा मिळवण्याचा प्रयत्न करते तर ह्या भूमिकेला तुम्हा तुम्हा सगळ्यांना बघताना खूप गंमत वाटणार आहे आणि खूप मजा येणार आहे ह्या मालिकेचं शीर्षक बघूनच लोकांची उत्सुकता वाढलेली आहे प्रत्येक घराघरातला विषय तुझं वैयक्तिक मत काय आहे आई बाबा यांची रिटायरमेंट व्हायला हवी न व्हायला हवी तुझं वैयक्तिक मत काय आहे या सगळ्या मला तरी असं वाटतं की माझ्या आईवडिलांनी कधीच रिटायर होऊ नये हा खूप स्वार्थी थॉ थॉट आहे माझा की माझ्या आईवडिलांनी माझ्यापासून आणि माझ्या जबाबदारीतनं कधीच लांब होऊ नये कारण मला असं वाटतं प्रत्येक मुलांना प्रत्येक मुलीला मुलांना असं वाटत असतं की कधीच त्यांच्या आईवडील त्यांच्यापासून लांब जाऊ नये किंवा त्यांच्या जबाबदारीतनं मोकळे होऊ नये ते सतत त्यांच्यासोबत राहावे तर अगदी म्हणजे आता येताना सुद्धा मला माझे बाबा सोडायला आले होते आणि जेव्हा मला हे शीर्षक कळलं की आई आणि बाबा रिटायर होत आहेत तेव्हा मी जेव्हा आईला आणि बाबांना जेव्हा हे सांगितलं तेव्हा दोघांची हीच रिॲक्शन होती की आई बाबा कधी रिटायर होतात का तर, तर आ, हे तर आहेच की कधी ते होऊच नाही शकत आणि आई अज मुलगी म्हणून असं वाटतं त्यांची की मला त्यांना माझ्या जबाबदारीत मोकळं नाही करायचं मला तुला तेच विचारायचं आहे की एका सर्टन व वयामध्ये त्यांनाही काही प हो। ताणतणावाला हो। सामोरं जावं लागत असेल हो। तर तू म्हणती आहेस ते स सोबत राहायला हवेत हे अगदी बरोबर आहे हो। पण त्यांच्यावरच्या जबाबदाऱ्या कमी करू नयेत <laughs> ही <laughs> स्टेटमेंट स्टेटमेंटबद्दल तुला काय म्हणा <laughs> जबाबदाऱ्या म्हणजे फायनान्शियल जबाबदाऱ्या नाहीच तर घर सांभाळण्याची जबाबदाऱ्या ऑफकोर्स त्या आपल्या पिढ्याने पिढी पुढे पुढे जातच असतात पण आणि त्या जाव्या कारण त्यांनासुद्धा तितकं रिलॅक्सेशन आणि इतका आराम मिळावा माझे आई आणि बाबा नेहमीच म्हणत असतात की ते आता मुलं मोठी झाली आहेत तर आम्ही काही वर्षांनी जाणार आहोत गावी जाऊन राहणार आहोत हे माझ्या बाबांचा स्वतःचा असा थॉट आहे आणि जेव्हा ही सिरियलचं शीर्षक मला कळालं होतं तेव्हा माझं असं होतं की खरंच माझे बाबा जा जायला निघालेत गावी आणि मला त्यांना कधीच तिथे जाऊ द्यायचं नाही आहे कदाचित मी त्यांच्या जबाबदाऱ्या कमी करू शकेन पण त्यांनी माझ्यापासून लांब जाऊ नये हा एक माझा थॉट आहे आई वडिलांच्या कोणत्या जबाबदाऱ्या कमी करता येऊ शकतात एका सर्टन एज नंतर असं तुला वाटतं सर्टन एजनंतर मला तरी असं वाटतं की फायनान्शियल जी जबाबदारी असते ती मुलं मोठी झाल्यावर त्यांची अशी काही अपेक्षा नसते की त्यांनी आपल्याला पोसावं पण त्यां आपल्याला माहीत असतं की आयुष्यभर त्यांनी आपल्यासाठी इतकं काही काही केलं आहे की कधी ना कधीतरी त्यांना त्या गोष्टीपासून आराम मिळावा की जे सततचं त्यांचा जो विचार असतो की आपल्या मुलांना छान कम्फर्ट झोन चांगली लाईफ चांगली लाईफस्टाईल मिळावी किंवा सगळ्या गोष्टी ज्या दुसऱ्या पेरेंट्सना द्यायला त्यांच्या मुलांना आवडतात त्या सगळ्या गोष्टी द्याव्या असं जे त्यांना सततच वाटत असतं ते मला असं वाटतं की एका पॉईंटला ती जबाबदारी त्यांची निघून जायला हवी आणि अर्थातच म्हणजे सगळ्याच आईवडिलांना असं वाटतं की आपण ज्या परिस्थितीतून गेलो तशी कठीण परिस्थिती आपल्या मुलांना येऊ नये ते त्यामुळे त्यांचं आयुष्य किती सहज होईल किती सोपं होईल असं त्यांना वाटतं त्या जबाबदारीतनं मात्र त्यांना मोकळं करता येऊ शकतं आणि ह्या सिरियलची जी टीम आहे ती खूप जबरदस्त आहे म्हणजे एकीकडं ताई मंगेश कदम यांच्यासारखे मोठ्या बाकी तुझ्या वयाचे आहेत स्टार मोठी वाहिनी आहे बरोबर तुमचं काही एपिसोड झाले असतील शूट आता कसा होता आ, मी मी सतत हेच म्हणेन की निवेदिता ताई आणि मंगेश सर जितके अनुभवाने मोठे तितकेच ते मनानेही खूप मोठे आहेत त्यामुळे त्यांनी आम्हाला इतकं छान सामावून आहे त्यांच्या ह्या किल्लेधारांच्या घरात इवन इफ स्वीटी त्यांच्या घरात नवीन असेल पण तरीसुद्धा मला ॲज अ पालवी त्यांच्याबरोबर काम करताना इतकं खूप सुंदर वाटतं कारण त्या अनुभवाने मोठ्या असल्यामुळे त्यांच्याकडून खूप शिकता येतं आणि त्यांचा जो पॅटर्न आहे तो, तो आपण कसा आपल्या कामात आणू शकतो हे सतत असं वाटत असतं धडपण पहिल्या दिवशी होतं पण काम केल्यानंतर इतकं सुंदर वाटलं की आपलीच टीम आहे हे कुणीतरी जुनेच आपले फ्रेंड्स आपल्याला भेटल्यासारखे इतकं छान कम्फर्टिंग सगळी जोडी आहे सगळ्यांची इवन आदिश आहे आपले हरीश सर आहेत आणि प्रतीक्षा आहे ह्यांनी खूप कामं केलेली आहेत आणि मी अगदीच त्यांच्यात नवीन मी फिट होईन की नाही असं मला वाटत होतं पण खूप जवळ करणारी लोकं आहेत ही सगळी आणि मला खूप मजा येते काम करताना तुझं गेल्या काही दिवसांपासून आयुष्य ही मालिका अगदीच कारण आपण चौदा चौदा तास शूट वर असल्याबरोबर तेच आपलं दुसरं घर असतं आणि त्या घरात आपल्याला कम्फर्ट झोन असावा आपला तो छान काय म्हणतात तिथे कम्फर्टेबल आपण राहता यावं हे असं आपल्याला सतत वाटत असतं आणि ते अगदीच काही दिवसात झालेलं आहे खूप छान पालवी खूप महत्वाचा विषय तुम्ही आणताय तेव्हा मला वाटतं की तुम्हाला शुभेच्छा द्यायला हव्यात फार चर्चा होणार आहे ह्या सिरियलची तर तुला खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी थँक्यू सो मच धन्यवाद